Bigg Boss मराठीच्या नव्या सीझनमधील पहिला आठवडा सदस्यांनी चांगलाच गाजवल्याचं पाहायला मिळालं. आर्या आणि जान्हवीच्या भांडणामुळे घरातलं वातावरण चांगलंच गरम झालं होतं. तर पहिल्या आठवड्याचं एलिमिनेशन सुद्धा आता पार पडलंय. आता दुसऱ्या आठवड्यातही या उरलेल्या सदस्यांची कलाकारी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पहिल्या आठवड्यात जे स्पर्धक शांत होते ते स्पर्धक कदाचित दुसऱ्या आठवड्यात भिडताना दिसून येणार आहेत. त्यामुळे या आठवड्यातही बिग बॉस प्रेमींचं नॉनस्टॉप मनोरंजन होताना पाहायला मिळेल. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील दुसऱ्या आठवड्याचा प्रोमो आता समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये jahnavi killekar आणि suraj chavan भांडताना दिसून येत आहेत. प्रोमोमध्ये जान्हवी म्हणतीये की तुला काल काय चावी मिळाली का? आठवडाभर तर शांतच होतास ना, माझ्यासमोर शहाणपणा करायचा नाही. त्यावर गोलीगत सूरज जान्हवीला म्हणतो, तू निघ, चल फुट. गोलीगत suraj chavan पहिल्या आठवड्यात खूपच शांत होता, पण तो हळूहळू आता आपले खरे रंग दाखवताना पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने काही सदस्यांची चांगली शाळा घेतली आणि त्यामुळे या आठवड्यात हे सदस्य कसा खेळ खेळणार, खेळ खेळताना एकमेकांसोबत कसे वागणार हे पाहणं खरंच उत्सुकतेचं असेल. दरम्यान गेल्या आठवड्यात आपण पाहिलं की jahnavi killekar आणि आर्या जाधव यांच्यात जोरदार भांडण झालं आणि यानंतर भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी दोघांनाही आपला राग काढण्याची संधी दिली होती. दरम्यान बिग बॉस मराठीच्या पहिल्या आठवड्यात कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील घराबाहेर पडले. घरातल्या स्पर्धकांसोबत मैत्री करण्यात ते कमी पडल्याचं दिसून आलं. पुरुषोत्तम दादा पाटील पहिल्याच आठवड्यात घराबाहेर पडल्यानं अनेक सदस्यांच्या डोळ्यात पाणी देखील आलं होतं. आता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगा की यंदा बिग बॉस मराठीच्या घरातील तुमचा आवडता स्पर्धक कोणता आहे.
त्याला काय चावी मिळाली काल?
चावी बिवी कुणाचं आहे?
आठवडाभर
जान्हवी आणि सूरजचा गुलीगत लफडा.
किती फालतू आहे रे हा. त्याला माझ्या समोर नाही करायचा शहाणपणा.
चल निघ. आवाज करू नको. चल तू निघ.
ए चल तू निघ.
हे डोकं नको खाऊ माझं.
तुला कसा काढायचा ते आम्ही बघू. हात.
चल फुट.
तुम्हाला ओढाओढी नाही केली पाहिजे दादा, पण मला नाही आवडत.
बिग बॉस करन्सीसाठी घरात झाली धक्काबुक्की.
तू मला मारलं.
एवढे नाजूक आहेत तर कशाला आले बिग बॉसच्या घरात?
तू चोरी कर ना, तुझ्या हिंमत नाही काय?
सर्किट झाला का बावळा?
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.